नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. उद्या बारा जून, पुढच्या पाच दिवसात मोठा धोका. सर्वांनाच चिंतेत टाकणारा हवामान विभागाचा अंदाज आला समोर. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. भारतीय हवामान विभागाने म्हणजेच I am डीने महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज व्यक्त केला आहे. I am डीनुसार पुढील पाच दिवसात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. I am डीच्या अंदाजानुसार उद्यापासून म्हणजेच बारा जूनपासून कोकण, मध्य महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रासाठी येलो अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर मराठवाडा, विदर्भाच्या काही भागात मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. या भागात पिवळा अलर्ट जारी करण्यात आला आहे. येथे काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. येणाऱ्या तेरा ते सोळा जून या काळासाठीही हवामान विभागाने महत्त्वाचा अंदाज व्यक्त केला आहे. या काळात कोकणातील नद्या धोक्यांची पातळी ओलांडू शकतात, ज्यामुळे नद्यांच्या काठावर गैरसोय होऊ शकते, असं मुंबईच्या विभागीय हवामान विभागाने सांगितलंय. तसेच तेरा ते सोळा जून या काळात स्थानिक पुरामुळे पूल झाकले जाऊ शकतात, त्यामुळे वाहतुकीवर परिणाम होऊ शकतो. डोंगराळ उतारावरून वाढलेल्या पाण्याच्या प्रवाहामुळे घाट रस्त्यावर तात्पुरता परिणाम होऊ शकतो, असंही मुंबईच्या हवामान विभागानं सांगितलं आहे. याच दरम्यान पंजाबरावांनी सांगितल्या पावसाच्या तारखा. कोणत्या जिल्ह्यात कधी होणार मुसळधार पाऊस? राज्यातील वातावरणामध्ये लक्षणीय बदल होत असून येत्या काही दिवसात संपूर्ण महाराष्ट्रभर पावसाचा जोर वाढणार आहे. गेल्या काही आठवड्यापासून अनेक भागात पावसाने उशिरा हजेरी लावली होती. काही ठिकाणी केवळ हलक्याशा सरी कोसळल्या तर काही भाग अजूनही कोरडेच राहिले आहेत. पण आता हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार संपूर्ण राज्यात पावसाचा वेग आणि व्याप्ती दोन्ही वाढणार आहेत. त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की अकरा जून पासून पावसाचे प्रमाण वाढायला सुरुवात होईल आणि हा पाऊस वीस जून पर्यंत विविध भागांमध्ये सतत आणि विभागनिहाय स्वरूपात पडणार आहे.
पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार अकरा आणि बारा जून या रोजी दक्षिण महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल. यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर बारा आणि तेरा जूनच्या दरम्यान पूर्व आणि पश्चिम विदर्भात पावसाचे आगमन होईल. यामध्ये अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यात पावसाचे प्रमाण चांगले असेल. हे पावसाचे प्रमाण दररोज भाग बदलत वाढणार असून प्रत्येक जिल्ह्याला काही प्रमाणात नित्यनेमाने पावसाचा लाभ होईल. विशेष म्हणजे बारा जून पासून मराठवाडा भागातही पावसाचा जोर वाढणार आहे. बीड, लातूर, नांदेड, धाराशिव, हिंगोली, परभणी, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात वीस जूनपर्यंत दररोज पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस बहुधा मध्यम ते जोरदार स्वरूपाचे असतील. त्यामुळे या भागातील कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक बातमी आहे, कारण या पावसावरच खरीप पिकांची पेरणी आणि सुरुवात अवलंबून असते. मुंबई, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, संगमनेर या पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तेरा जून पासून ते अठरा जून पर्यंत अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे या भागात राहणाऱ्या नागरिकांनी पुराचा धोका, वाहतूक अडथळे, विजेच्या धोक्यांपासून खबरदारी घेणे गरजेचे ठरेल. शहरी भागात जलसाठा वाढण्याची शक्यता असल्यामुळे पाणी टंचाई असलेल्या भागांसाठी ही सकारात्मक बातमी ठरू शकते. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये बारा जून नंतर पावसाची व्याप्ती वाढणार आहे. हवामान अभ्यासकांच्या अंदाजानुसार संपूर्ण महाराष्ट्रात तेरा ते वीस जून दरम्यान दररोज पाऊस विविध भागांमध्ये होणार आहे. त्यामुळे शेतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होणार असून खरीप हंगामाची योग्य सुरुवात होण्याची शक्यता आहे. मात्र कृषी तज्ज्ञ आणि हवामान अभ्यासकांनी शेतकऱ्यांना पेरणीसाठी थोडी वाट बघण्याचा सल्ला दिला आहे. पावसाचा जोर आणि सातत्य लक्षात घेतल्यानंतरच योग्य वेळी पेरणी करावी, अन्यथा नंतर उगवण झालेल्या पिकांवर वाईट परिणाम होण्याची शक्यता असते, असं हवामान विभागाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. तसेच महाराष्ट्रात या तारखेपासून मान्सून सक्रिय होणार, शेतकऱ्यांना पेरणीबाबत कृषी विभागानं दिला महत्त्वाचा सल्ला. या भागात ऑरेंज अलर्ट जारी. यंदा मान्सूनने महाराष्ट्रात वेळेआधीच आगमन केले असून सुरुवातीला अनेक भागांमध्ये समाधानकारक पाऊस झाला. मात्र मागील काही दिवसापासून राज्यात पावसाची उघडझाप सुरू आहे. काही ठिकाणी तुरळक सरी झाल्या असल्या तरी सर्वदूर पावसाचा जोर नव्हता. मात्र आता तेरा जून पासून पुन्हा एकदा मान्सून सक्रिय होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान विभागाचे शास्त्रज्ञ डॉक्टर एस डी सानप यांनी दिलेल्या माहितीनुसार तेरा जून पासून कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातील काही भागात मान्सून जोरात सक्रिय होणार आहे.
कोल्हापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून या भागांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. याशिवाय पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यांमध्ये देखील पावसाचे प्रमाण वाढणार असून या ठिकाणीही अलर्ट जारी करण्यात आला आहे. येणारा आठवडा आणि पुढील काही दिवस मान्सून सक्रिय राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे राज्यात अनेक भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आहे. विशेषतः वारीच्या पार्श्वभूमीवर पुणे, सातारा या जिल्ह्यात पावसाचा परिणाम होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून शेतकऱ्यांनी देखील कृषी विभागाचा सल्ला घेऊन पेरणी करावी असा सल्लाही दिला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.